नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी कार्तिक पौर्णिमा आहे. फक्त वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं भाग्य आपल्याला मिळतं. या दिवशी कार्तिक स्वामींचं पूजन कसं करावं, उपाय कोणता करायचा, सेवा कोणती करायची याबद्दल सांगते. अष्टलक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी यासाठी सेवा करायची आहे. तुमच्या इथे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल किंवा केंद्र असेल तिथे जायचं आहे. कार्तिक स्वामींचं पूजन परिवारातील एकाच व्यक्तीने करायचं आहे. घरातील दोन व्यक्ती जरी दोन ठिकाणी गेल्या तरी पूजन मात्र एकाच व्यक्तीने करायचं. केंद्रात किंवा मंदिरात जाताना एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घेऊन जा. सो सोबतच दोन मोरपीस घ्यायचे, दहा रुपयाची कोरी नोट घ्यायची आहे. नारळ, खडीसाखर, अगरबत्ती हे आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. दोन मोरपीस जे आहेत ते कार्तिक स्वामींच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ ठेवायचे. एक एक मोरपीस तिथेच ठेवा आणि एक मोरपीस आपल्याला घरी आणायचा आहे. दहा रुपयाची नोट कार्तिक स्वामींच्या चरणाजवळ एक दोन सेकंद ठेवायची आणि लगेच ती उचलून घ्यायची. दहा रुपयाची नोट पण घरी आणायची. घरी आणलेलं मोरपीस हे मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावायचं आहे. दहा रुपयाची नोट जी आहे तिचं पिरॅमिड तयार करायचं. ते पिरॅमिड पर्समध्ये किंवा तुमच्या अहोंच्या पाकिटात ठेवलं तरीही चालेल. ज्यांना पिरॅमिड पिरॅमिड तयार करता येत नसेल तर साधी घडी घालायची आणि दहा रुपयाची नोट आपल्या पर्समध्ये किंवा तुमच्या अहोंच्या पाकिटात ठेवली तरीही चालेल. सेवा कोणती? मंत्र ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.